नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. मालेगाव बॉम्बस्फोट अंतिम टप्प्यात असतानाच न्यायाधीश AK. Lahoti यांची बदली. माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला दलालांनी बिघडवलं, करुणा मुंडेंचा आरोप. सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणार, खासदार सुप्रिया सुळे यांचं विधान. आणि भंडाऱ्यातील 40 विद्यार्थिनी विमानातून इस्रोच्या भेटीला गेल्या. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाइन्स नंतर आता आपण सविस्तरपणे पाहूयात बातम्या. शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वजण एकत्र येणं ही चांगली गोष्ट असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी बारामतीजवळ भवानीनगर येथे साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांची भेट घेतली. यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शेतकरी हितासाठी जाचक यांच्या भूमिकेला पाठिंबा देखील दिलाय.
आणि आमची आधीपासून भूमिका आहे की कुठल्याही ती साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये. तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाही. त्याच्यामुळे बापूंचे आणि आमचे 5 दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं, पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे. त्यामुळे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब हे अनेक 6 दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आणि देशात काम करतायत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे. या सगळ्याची सुरुवात ही जाचक कुटुंबाने केली. त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे. आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी.
बीड जिल्ह्यात बांधकामासाठी वाळू उपलब्ध नसल्याने घरकुल योजनेतील बांधकामं थांबली आहेत. त्यामुळे गरीब लाभार्थ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असून महसूल मंत्री बावनकुळे यांनी तातडीने यात लक्ष घालून घरकुल धारकांना वाळू उपलब्ध करून द्यावी अशी मागणी बीड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांनी केली आहे.
महसूल मंत्र्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की आम्ही या वाळू प्रश्नाला निकाली लावू, तो वाळू प्रश्न निकाली लागलेला नाही. आणि आता अव्वाच्या सव्वा रेटमध्ये ज्यांचं बांधकाम आता करणंच गरजेचं आहे अशा लोकांना वाळू खाजगीतून खरेदी करावं लागत आहे आणि ती खिशाला परवडणारी नाही. त्यामुळे महसूल मंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याची परिपूर्ती करावी आणि वाळूचा प्रश्न तात्काळ निकाली लावावा. यासोबतच जर वाळू घरकुल लाभार्थ्यांना थेट आणून देणं शक्य नसेल तर 5 ब्रासचे किमान पैसे तरी अनुदान तत्वावर द्यावेत, अशा पद्धतीची मागणी आता घरकुल लाभार्थ्याकडून होत आहे. माननीय महसूल मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य आपल्याकडे अपेक्षेने बघते, आपण याची दखल घ्यावी.
धनंजय मुंडेंची दलाल गँग मुली पुरवण्यापासून ते वाळू तस्करीसारख्या सर्व प्रकारची अवैध कामं करत असल्याचा आरोप करुणा मुंडेंनी केलाय. मुंडेंसह इतर राजकीय नेत्यांसाठी देखील ही गँग काम करते. माझा नवरा सोन्यासारखा होता, पण या दलाल लोकांनी त्यांना बिघडवलं असं मत करुणा मुंडे यांनी व्यक्त केलंय.
की माझे नवरा जो सोन्यासारखा था, हिरेसारखा था, आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केलाय, त्यांना लडकी पुरवली. आज राजश्रीची लायकी नाहीये की जे धनंजय मुंडेला समजून गेले. मी समजून घेतला होता इतके वर्ष, नाही तो आज जे धनंजय मुंडेचे आज जे हाल झालेला आहे ना, 2009 मध्ये असा चालू होणार होता, पण मी समजून घेतला. आणि आजपर्यंत हर एक की सवय असते, हे एक ना एक व्यक्तीची सवय असते, होती त्यांची सवय अशी काही घाणेरडी, पण तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष, 27 वर्ष आणि लढली मी.
2029 मध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होऊन आदित्य ठाकरेच मुख्यमंत्री बनतील असं भाकीत छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी वर्तवलंय. जालन्यात एका लग्न समारंभात आले असता खैरे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी 2029 साली भाजपचा पराभव होऊन शिवसेना सत्तेत येणार असल्याचा दावा करत आम्ही पुन्हा परत येणार असा इशारा दिलाय.
बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची शिवसेना आता आहे, असं दानवे काल म्हणाले.
रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे. आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेलो, म्हणून त्या ठिकाणी उद्धव साहेबांवर टीका करू लागले. पण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट शिवसेना माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवट शिवसैनिक, महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात. मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला की रावसाहेब दानवे जर इतकं प्रामाणिक असेल, 19च्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केला त्याने? म्हणजे दवाखान्यात बसून, सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून त्यांनी माझा पराभव केला. जवळपास 12 नगरसेवक भाजपचे, त्यांना पैसे विसे दिले, सगळं केलंय. आमच्याही काही लोकांना पैसे दिले, आमच्याही एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला. मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आहे का? तिथे तुम्ही प्रामाणिकपणा दाखवला का?
आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत येणारा राजेदहेगाव येथील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलींच्या निवासी शाळेतील विद्यार्थिनी विमानाने श्रीहरिकोटा येथील इस्रो सेंटरला भेट देण्यासाठी गेल्या. ही शैक्षणिक सहल असून अत्यंत गरीब दुर्गम भागातील विद्यार्थिनींना थेट विमानाद्वारे इस्रो सारख्या मोठ्या केंद्राला भेट देण्याची योजना समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन मडावी यांच्या प्रयत्नांनी पार पडली. इस्रो सारख्या मोठ्या संस्थेला भेट देऊन वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी ही शैक्षणिक सहल महत्त्वाची असल्याचं मत जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील गुंगर्डे हदगाव येथील शेतकरी काळे पितापुत्राने खोडवा ऊस पिकातून विक्रमी उत्पादन घेत शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श ठेवलाय. एका एकरात त्यांनी तब्बल 90 मेट्रिक टन ऊस उत्पादन घेऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या यशाचा एक नवा अध्याय लिहिलाय. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. पाहूयात.
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करणं चुकीचं नाही, त्यामुळे कोल्हापूर महापालिका शिक्षक गिरीश फोंडे यांच्यावर करण्यात आलेली निलंबनाची कारवाई मागे घ्यावी अशी मागणी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन आमदार जयंत आसगावकर यांच्यासह विविध संघटनेच्या वतीने महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलंय. दरम्यान निलंबनाची कारवाई ही राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आल्याचा आरोप करत कारवाई तातडीने मागे घ्यावी अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आलाय.
दिले निवेदन कशा संदर्भात दिलेलं आहे आणि जी कारवाई करण्यात आलेली आहे ती आकसापोटी राजकीय द्वेषाने केलेली आहे असं वाटतं.
हे खऱ्या अर्थानं महानगरपालिकेकडील सहाय्यक शिक्षक गिरीश फोंडे यांचं जे निलंबन केलेलं आहे ते निलंबन त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावं ही भूमिका घेऊन आज शिक्षण क्षेत्रातले आम्ही व्यासपीठ असेल, वेगवेगळ्या संघटना असतील यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही आयुक्तांना भेटलो आहोत. खऱ्या अर्थानं ही जी कारवाई केलेली आहे ही राजकीय द्वेषापोटीच खऱ्या अर्थानं कारवाई झालेली आहे. कारण त्या ठिकाणी गिरीश फोंडेंनी जे आंदोलन केलं होतं ते शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात केलं होतं. खऱ्या अर्थानं कारवाई कधी होती, ज्यावेळी कामामध्ये कुचराई केली जाते, म्हणजे हे शिक्षक या नात्याने ज्यावेळी एखादं जर त्यानं चुकीच्या पद्धतीने केला असेल तर त्या ठिकाणी कारवाई केली आम्ही मान्य करू. आज या ठिकाणी निलंबन न करता त्या ठिकाणी चौकशी समिती नेमता येते आणि असे बरेच प्रकार झालेले.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या मालेगाव येथे 2008 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांशी संबंधित खटल्याचे विशेष कामकाज पाहणारे विशेष न्यायालयाचे न्यायाधीश AK. Lahoti यांची नाशिक येथे बदली झाली आहे. विशेष म्हणजे खटला अंतिम टप्प्यात असून विशेष न्यायालय येत्या काही दिवसातच खटल्याचा निकाल राखून ठेवण्याची शक्यता वर्तवत होता. गेल्या 17 वर्षांपासून हा खटला सुरू असून न्यायदानाला आणखी विलंब होईल अशी भीती प्रकरणातील मृतांच्या कुटुंबियांच्या वतीने अट केली जाते. धुळ्यातील चाळीसगाव रोड परिसरातील एका टायर गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झालाय. शिवाय टायरमुळे हवेमध्ये आगीच्या ज्वाला पसरल्याचं चित्र होतं आणि या दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाने या ठिकाणी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. मात्र या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने बचाव कार्यात काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला. रात्रीपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरच्या चैत्र यात्रेला पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून कावड नेली जाते. अनेक वर्षांची परंपरा असणारी मानाची तेल्या भुत्याची कावड सासवडमधून निघाली असून या कावडीचं सातारच्या फलटण शहरात आगमन होताच फलटणकरांनी तिचे जल्लोषात स्वागत केलंय. कावडीच्या मानकऱ्यांचे स्वागत फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, नायब तहसीलदार अभिजित सोनावणे यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलंय. यावेळी मोठ्या संख्येने फलटणमधील भाविकांनी मानाच्या तेल्या भुत्याच्या कावडीची दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.